भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, माता अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ, माता रमाई, मुक्ता साळवे यांच्या क्रांतिकारी विचारांना माझं प्रथमतः त्रिवार अभिवादन. ज्यांच्या चळवळीत वाढलो ते आमचं दैवत सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेब यांच्याही क्रांतिकारी विचारांना माझं प्रथम त्रिवार अभिवादन. खरं तर 1992 साली दलित महासंघाची स्थापना झाली आणि गेली 34 वर्ष झालं दलित महासंघाचा बॅनर संपूर्ण महाराष्ट्र आणि 5 राज्यामध्ये साहेब आपलं काम चालू होतं. दलित महासंघ म्हटलं की एक आक्रमक संघटना म्हणून त्या दृष्टीनं बघितलं जायचं. त्यामुळे मला आजही वाटते, आज मनसेचे किंवा शिवसेनेचे पदाधिकारी इथं तुम्ही आहेत. शिवसेनेच्या ज्यावेळी एक शाखा व्हायची त्यावेळी दलित महासंघाच्या 12 शाखा व्हायच्या. हा इतिहास महाराष्ट्रामध्ये होता. आणि गोरगरिबांच्यावर, दलितांच्यावर अन्याय अत्याचार झाला की दलित महासंघ संघटन उभा करण्याचंच एकमेव कारण सरांचं असं होतं की सर ज्यावेळी विद्यार्थी दशेत असताना सर सांगायचे प्रत्येक वेळी की माझ्या समोर मातंग समाजातल्या एका मुलाला मारहाण झाली होती रस्त्यावरती आणि सगळे लोक बघत बसले होते. आणि सर त्यावेळी विद्यार्थी अवस्थेत असल्यामुळे काहीच करू शकले नाही. त्यावेळेचा त्यांचा तो शेवटचा टर्म होता MAचा. आणि शेवटी त्यांच्या घरी जाऊन लक्षात आलं की आपल्याला चळवळच उभ्या करावं लागेल, त्याशिवाय अन्याय मिटू शकत नाही. अशी भूमिका सरांनी घेतलेली. 5 जुलै 1992ला दलित महासंघाचं बॅनर कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये स्थापन झालं आणि त्यावेळची फाउंडर मेंबर म्हणून डॉक्टर साहेब 2 नंबरचे फाउंडर होते त्यावेळेस, म्हणजे पहिल्या फळीतले. मग त्यासोबत सुकुमार कांबळे सर असतील, राम कांबळे सर असतील, वायदंडे सर पण नंतर आले तुमच्या नंतर, तालुक्याचे संघटक होते त्यावेळेस. हां, तर हा जो इतिहास आहे संघटनेचा, तो संघटनेचा इतिहास गेली 34 वर्ष आपल्या गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी झाला. पण मित्रांनो, मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वामध्ये की आपल्या आयुष्यातली सगळ्यात अवघड प्रश्न जे आहेत त्या प्रश्नाची सगळी उत्तर राजकारणात सापडतात, असं सकटे साहेब सांगायला लागले अलीकडच्या काळात, 10 वर्षापाठीमागे. बाबासाहेब पण सांगायचे, बाबासाहेबांनी तर मानवमुक्तीचे 4 मार्ग सांगितले. त्याच्यामध्ये तिने नामांतर सांगितलं, धर्मांतर सांगितलं, स्थलांतर सांगितलं, सत्तांतर सांगितलं. मग शेवटी सत्तांतरच का सांगितलं, तर बाबासाहेब सांगायचे की माझं भाषण संपल्यावरती तुम्ही तुमच्या घरात जावा आणि भिंतीवर लिहून ठेवा की मला शासनकर्ती जमात व्हायचं आहे. आणि शासनकर्ती जमात एवढ्यासाठी आपल्याला व्हायचं आहे की आपल्या आयुष्यातली सगळ्यात अवघड जे प्रश्न आहेत ते फक्त राजकारणातच सुटतात. याची ज्यावेळी जाणीव झाली त्यावेळी 10 वर्षापाठीमागे मच्छिंद्र सकटे साहेबांनी बहुजन समता पार्टीची स्थापना केली. आज मला वाटते बऱ्याच लोकांनी 2-3 ठिकाणी सांगितले, डॉक्टर साहेब एक धगधगती मशाल होती. हे जीवन सत्य आहे, नाकारता येत नाही. ते आम्ही सुद्धा बघितलं नाही किती धगधगती मशाल. आम्ही वैचारिक दृष्टीने आम्ही एकत्र आलो, डॉक्टर साहेबांची तयारी नव्हती बहुजन समता पार्टीत काम करायची, कारण सकटे सरांना माहित होतं की डॉक्टर साहेब जर आले तर विषय डायव्हर्ट होणार किंवा चळवळ डायव्हर्ट होणार. पण डॉक्टर साहेबांनी एक आत्मचिंतन केलं या गोष्टीचं की आपल्या समाजाला परत एकदा भूमिकेत आणायचं असेल, वैचारिक भूमिकेत, तर राजकारणाशिवाय पर्याय नाही. आणि मला वाटतं डॉक्टर साहेब सगळ्यापेक्षा जास्त हट्ट मी तुम्हाला केलाय की तुम्ही बहुजन समता पार्टीत या.
की आपल्याला वैचारिक लढाई जर करायचं असेल तर चळवळीपेक्षा आपल्याला समाजकारण आणि राजकारण हे समष्टीत जर न्यायचं असेल तर आपल्याला एक समष्टीचं राजकारणच महत्वाचं आहे. आणि राजकारण करायचं असेल तर डॉक्टर साहेबांना परत एकदा यावं लागतं. ठेवतो आणि माझा लांबट भाषण थांबतो, कारण आपल्याला 3:30 3:45ला विट्यामध्ये बैठक आहे, तिथेही पोचावं लागेल वेळेत. तर आम्ही डॉक्टर साहेबांना ऐकायसाठी बसलोय. जिल्हाध्यक्ष नात्याने मीच निवेदन करतोय, बळीराम दादा तुम्ही माझ्यानंतर थोडंसं बोलावं, डॉक्टर साहेबांना पण संधी देऊ. काय चुकलं असेल तर क्षमा करा. सर्वांना सगळ्यात जय भारत.